नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही तर मला ओळखतच असाल, तुमचा सगळ्यांचा आवडता बांड्या the vlogger म्हणजे निशांत म्हात्रे आपल्या आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. आज व्लॉग आहे हा आपला होणार आहे आपला म्हणजे गणपती विसर्जन, मागे गणेश गणपती विसर्जन आहे आज. आणि दुसरी एक ऑर्डर आपल्याला हाशिवरे गावामध्ये हळद आहे, ते पण तुम्हाला दाखवेन मी नंतर. तर चला आता आपल्याला विसर्जनाची ऑर्डर आहे हाशिवरे गावामध्ये. तर आता आपली सगळी पोरा जमलेली आहेत आणि मी सुद्धा आलेलो आहोत. चला टेम्पोमध्ये भांडी भरत आहेत, चला मी पण मी सुद्धा जाऊन त्यांना भेटतो. हे बघा आपली पोरं जमलेली आहेत आता आणि सामान भरत आहेत.
म्हातारीला लागणार.
संकेत म्हात्रे, अरे आता सध्या सध्या टाकतच नाही.
अरे या टाकतच नाही. त्यांनी माग कुठं गेलेला लास्ट लॉक माहिती आहे?
<laughs> आपण तिकडे
हे पाच कीबोर्ड वाले झाले तिथे सहा.
बसा.
आणि तो पडला कधी?
संदीप भाऊ,
दीड महिन्यात तो लॉक पडला.
<laughs> भाऊ लग्न आलं त्याच्यामुळे तर गडबडीत असतोय, सांभाळून घ्या सांभाळून घ्या सांभाळून घ्या.
आता लग्न झाल्यानंतर ला गणपतीचा लॉक पडल.
चला तर आता सामान भरूया.
देवा नाही हो तरी विचारायला.
हो, हे आमचे बोर्डाचे विद्यार्थी बघा, इथं अभ्यास करायचं सोडून तर इकडं वाजवाला. ए तू माझे टिंगल उडवतस, तू माझा टिंगलच उडवतस.
मी टिंगल कधी उडवली? मग एवढा कॅमेरा घेऊन माझ्या अंगावर आला.
त्या दिवशी बोललास लाईव्हला बदला घेईन तसा घेतलास बरोबर.
लागणार मग.
जा ये जा
पांडे the vlogger बरेच दिवसात ना ब्लॉग.
काय. <laughs> चला तर आता विसर्जनाची वेळ आली आहे आणि आम्ही आता जातोय वाजवायला. इकडे आमचे शुभनीत भाऊ शुभनीत भाऊ आलेत.
विसर्जनाची वेळ काय?
इकडे आमचे थोडेसे मित्र परिवार आहेत आणि आम्ही जातोय आता. तू तिकडे आहे शुभनीत, इकडे नाही आहेस तू. आमचे नीरज भाऊ फशी पोरून
नाही ना, नको नको, नाही राहायचं पत्या, नाही राहायचं आई.
अजून पाहिजे का बारका? घे घे.
जल्ला तरी चालेल पण त्याला टाकूच.
बघ छान ते बघ. नाही नंबर बघ, अजून पाहिजे का दुसरा बारका? तो अंदाज नाही, नंबर वेगळं पडलं रे, तो लफडा झालाय.
चला तर आता आम्ही वाजवायला घेतोय आणि इकडे बघा आता सुरुवात वाजवायला सांगितलं आम्हाला. आता वाजवायला जातो, नंतर भेटू आपण.
चला तर इकडून होतं आमचं वाजून झालेलं आहे आणि आता गणपती विसर्जनाला चाललाय. आयुष येतोय तिकडे, येतोय हे जसं चल. हो चाललोय मी. चला तर आता मी जातोय इथं आमचा गणपती विसर्जनाला गेला पाहिलं तुम्ही. आणि आता मी जातोय आमच्या दुसऱ्या आमच्या दोन ऑर्डर आहेत हाशिवरे गावामध्ये आज, तर तिथे वाजवायला जातोय आज. चला तर आता त्यांना जाऊन भेटूया आपण. हे बघा गाठ्या घेऊन चालू आहे माझ्या मी. आणि आता आम्ही दुसऱ्या ग्रुपला जाऊन भेटतो आणि त्यांच्यात जातोय वाजवायला. चला तर मित्रांनो हे बघा इकडे गणपती विसर्जनाला गेलेले आहेत आणि आमची सगळी पोरं इकडे जमलेली आहेत. इकडे सुद्धा दमलो. आता वाजलेत किती कुठ्या? सात वाजलेत आणि आता आमचं पॅकअप करायला घेतोय. इकडे आमचे सगळे मोकळ दमले, दोन दोन ऑर्डरी वाजवले आहोत आम्ही. आमचे चिंबोडीवाले देवा भाऊ आज आलेले आहेत.
अकरा दिवस बाकी
हे नाही दहा दहा दिवस <laughs> असू दे भाऊ, थोडा थोडा ऍडजस्टमेंट
आणि ब्लॉग यायला वीस दिवस बाकी.
लग्नानंतर
आता आता तुझं लग्न तुला कसं वाटतंय?
आता लागणार.
आता फिलिंग, आताची
ए आता तू कोण होशील सांग?
मी आता बापया होईल
आताची फिलिंग सांग.
समजला? आता तर बाप पहिला दर दर दर
चला आता इकडे ए दोन ताशावाल्यांची रेपण. हा जिंकलं, पहिला नंबर, पहिला नंबर. चला वाजू, वाजवत आहे ए वाजवत आहे काय? तर आता आम्ही पॅकअप करतोय. देवा भाऊ आज वाजवायला आले नाही. भाऊ देवा भाऊ कुठे गेलतात?
घरचा गणपती, घरचा साथ.
हो घरचा साथ होता काय तुमच्या? ए मामाला गुड्डे जमलाय मामा आज. चला आता आता पॅकअप करतोय आमचा हा कॉल. चला तर मित्रांनो आता इथला कॉलच आमचा पॅकअप झालेला आहे आणि आता आम्ही जातोय घरी.
चला तर मित्रांनो, हा बांड्या काय पण तुम्हाला सांगत आहे, काय पण सांगत आहे. पॅकअप झाला ना, अजून एक ऑर्डर बाकी आहे.
याचे <laughs> याच्यानंतर आता आम्ही घरी जाऊ आणि घरून घरून आणि घरून आम्ही नंतर परत हाशिवऱ्यामध्ये येऊ.
नाही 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 अजून एक ऑर्डर बाकी आहे.
आम्हाला हळद सुद्धा वाजवायची आहे. आता डायरेक्ट आपण तिथेच भेटूया. चला आता घरी जाऊन थोडा आराम करू, फ्रेश बिश होऊ आणि नंतर मग हल्दीला यायचंय आपल्याला हाशिवऱ्यामध्ये. चला आता नंतर भेटू आपण. भाऊ, गाडी लोटत लोटत चाललेले आहेत. काय झालंय काय माहिती नाही. आणि बघा पूर्ण रस्त्यावर गाडी लोटत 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 चाललेत. आणि दोन पाठी चिन्मयचे प्रभात सेठ. चला तर आता आम्ही हाशिवऱ्याला पोहोचलेलो आहोत आणि सामान काढतोय आता.
अरे बेस बीस दे.
ए चिन्या नीट दे.
खांद्यावर दे जरा बाबा.
आणि आता आमचे देवा भाऊ चिंबोडीवाले इथे पोहोचलेले आहेत. नाही नाही तोच व्लॉग आहे, कंटिन्यू व्लॉग केलाय.
तुम्ही काय राहू दे.
कंटिन्यू गेलास वेगळा करायचा ना,
कंटिन्यू कंटिन्यू. नाही नाही नको नको, आपला दोन दोन व्लॉग पडणार नाही, एकच पडेल.
तो एडिट नाही करता नाही.
<laughs> आमची पोरा खूप मेहनती आहेत. <laughs> आताच आमची पोरं सगळी जेवून आली आणि एकदम आता फ्रेश होत आहेत. प्रभात बोलते पोटात जिरू दे थोडासा.
जिरा नको.
आणि नीरजच्या पोटातला कसा जिरल पण
आता जिरण्यासाठी ना उतरणीवर भांडी लावायची.
खालती टाकतो दोन
उतरणीवर भांडी लावायला लागतील. चला मग जोडायला घ्या भाऊ. एकट्याने सगळं जोडायला घेतलंय.
नाव घे आमचा बारका.
आमचा बारका जोडतो एकटाच. आणि हे आमचे स-
Thank you बोल त्याला, thank you बोल, thank you बोल.
बाकी तसे
धन्यवाद.
ए अभ्या इकडं बघ,
आणि हे सगळे आमचे बसलेत बघा कसे.
ए तो बघतोय ना इकडं, कॅमेरा का फिरवला. अभ्या इकडं बघ, अभ्या इकडं बघ.
<laughs>
हा बोल आता, बोल thank you.
धन्यवाद.
हात जोड, हात जोड. त्याने बघ कसला. ए हात जोड अभ्या, अभ्या अभ्या हात जोड ना.
जाऊ दे त्याला, जाऊ दे,
ते दाखव अभ्या हात जोड, अभ्या हात जोडल अभ्या ना.
जाऊ दे, नाही जोडणार.
आई भाऊच बोला विषय खाल्ला, बरोबर भाऊच बोला विषय खाल्ला.
<laughs> देव काय बोलता, चिंबोड्यांचा रेट काय चालू आहे सध्या?
लॉक कधी येणार, लॉक कधी येणार तेव्हा
भाऊ चिंबोड्यांचा रेट काय चालू आहे? सा-
रेट आता साडेचारशे.
सांगू रेट.
वाढला.
सीझन आहे, थंडीचा सीझन आहे आता.
आणि डोळीचा आणि डोळीचा डोळीचा चिंबोडा भेटा पाय
ए हा मी काय बोल, अरे
दोनशे रुपये झालाय.
एक चिंबोडा मामाला नको तुम.
ए पण मी काय बोलतोय, लॉक पडेपर्यंत पाचशे रुपये होईल, टोलीचा अडीचशे होईल.
हा बोल काय?
तो भाव अजून वाढेल, थंडी अजून पडेल त्याच्यात.
<laughs>
लॉक पडेपर्यंत तेवढा होईल.
नाही नाही भाऊ पडणार, गॅर गॅरंटी.
तो तो फोटोवाला.
अरे मग तुम्ही काय बोलत होतात?
खाली शिवाय देणार
नाही, मी नाही काय बोल.
बोल बोल, आता का घाबरलास?
काय माहिती.
फोटोग्राफर फोटोग्राफर तुम्ही ब- काढाल माझे फोटो तुम्ही?
शंभर टक्के आम्ही करणार आहे धंदा चालू.
अ? कोण नीरज आणि तू?
हो, नियोजन मी नीरज
तुमचा कॅमेरा कुठे आहे पण?
हे भाडं ते
आणि मी धंदा चालू करणार आहे.
कॅमेरा तुमचा?
ते भांडं दे पेटी.
कॅमेरा बघायचा हा बघ.
<laughs>
वेडा आहेस का तू?
नीरज काय हे, कोण पण येतोय मारून जातोय, कोण पण येतोय मारून जातोय.
कोणी मारलं? याने मारलं गोळी गोळी.
<laughs> मामा काहीतरी देस टॉनिक.
मामा मामा बोलून आपल्याला टाकून दे.
<laughs> चला तर मित्रांनो आता आपण सेटअप जोडून घेऊया सगळं. ते का मी माझे बेस जोडून घेतोय. आणि इकडे आमचे प्रभात भाऊ वायरिंगचं काम चालू आहे. वायरमॅन आहेत ते आपल्या बँजोतले. झेपत तर त्यांना काय नाही, पण असे मदत करतात आपल्याला.
संतुली आलाय आपल्या संतुलीला घे.
नको रे, सगळी पब्लिक वेटिंग वर आहे. आम्ही कधी वाजवतोय वाजवतोय, सगळी पब्लिक वेटिंग वर आहे बँजोवाल्यांच्या. ए पब्या, ताव कशाला काढतोस भांड्यांवर? अ पायाला लागलं, प्रभातच्या पायाला लागलेला आहे, तर वैद्यकीय उपचार भेटणार नाही प्रभात. आणि आम्ही आता सेटअप जोडायला घेतलंय, तर चला द्या. चला तर आता वाजवायला घेतोय आम्ही. पूर्ण सेटअप आमचा जोडून झालेला आहे. तर आता पब्लिक वाट बघतोय, मगाशी पण बोललो होतो आणि आता पब्लिक वाटच बघतोय. हे बघा इकडे बघा, टी शर्ट वेगळी आहे, हे बघा जादू जादू आहे जादू ती. ए चिन्या, एलईडी कोण चालू करा? मी केतन मामा सोळा नंबर, देवा भाऊ <laughs> नंबरच नाही. अरे वेट्स
नाव टाकला पत्रिका ना
मग टाकायला म्हणजे मामूस आपला. चला तर आता वाजवायला घेतोय आम्ही. देवा भाऊ नवीन आता हा कीबोर्डिस्ट आलेले आहेत, अतुल म्हात्रे म्हणून नवीन कीबोर्डिस्ट.
आपला पहिला बाजा झालेला आहे आणि इकडे बघा थंडा वाटप चालू आहे. भाऊ कसा दिला थंडा? भाऊ थंडा कसा दिला?
पाचला ग्लास.
पाचला ग्लास. मला एक भेटेल का ग्लास भाऊ?
तुला ग्लास घे आणि घे. दहा रुपये किलो आहे.
<laughs> दहा रुपये किलो काय? द्या भाऊ. चिंबोडी कशी भेटतील?
सोय करते जेवायची.
चिंबोडी पाहिजे, चिंबोडी, चिंबोडी पाहिजे.
साडेतीनशे लिटर,
हा साडेचारशे बोला, तू साडेतीनशे बोलास लिटर.
साडेतीनशे लिटर आहे.
खालचा भाव वेगळा आहे, खालचा भाव आणि वरचा भाव वेगळा आहे.
भाऊ द्या, भाऊ इकडे द्या ग्लास, ग्लास द्या भाऊ, ग्लास द्या.
यांच्या सगळी कोकी भेटतात.
आज मामा एकदम मला मामाचा मामा ए ए मामा आज एक नंबर थाप वाजवलास, मला खूप आवडला. ना नाही मला खूप आवडला तुझा आजचा थाप. आवाज काय होता मामाचा, एक नंबर. घरी आज घरी चाललास? चला तर आता आम्ही थोडा विश्राम करतो. चला मित्रांनो, तर आता वाजवायला घेतो आम्ही. खूप मस्त वाजवलात भावांनो, तुमच्यासाठी खूप टाळ्या झाल्या पाहिजे. धन्यवाद आहे तुमचं, खूप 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 मनापासून आभार तुमचं. नीरज भाऊ खूप छान असा टाशा वाजवला. द्या खूप छान असं वाजवलं.
घे, चल घे.
प्रभास शेठची तर काय, अं, प्रभास शेठ तर काय बोलत नको.
हे हे सोड, हे काढा लागे सगळं आता.
हा
जाम ब्लॉगिंग झाली तुझी, आता घ्या घ्या, झाली आता.
आता आपली घटका भरत आली आता बँजो
सकाळी आपल्याला जायचंय लवकर.
माझ्यावर तर काढतोस का थोडा?
नाही, मला काम आहे. आता लवकर भांडी गोळा करायला घे, लवकर जावायचंय.
सहयोग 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 काढतोय.
आणि हा बघा इकडे एक ब्लॉग चालू आहे.
हा हा बघा आमचं दे दे दादा ब्लॉगर झालाय, दादा ब्लॉगर झालाय का बस.
लॉक केलं.
दाण्या ब्लॉगर नाही, बांड्याचा ब्लॉगर आहे. हा बघा.
कधी लॉक केलंस काय भांड्याच्या लॉकरचं?
ए,
लॉक पण पडत नाही लवकर.
हा?
त्याचं लॉक पण लवकर पडत नाही.
अरे तो आता सध्या बिझी आहे रे, लग्न जवळ आलाय ना.
मी जॅकेट जॅकेट टाकलं.
ए काढणार भाऊ, नक्की काढणार, नक्की. मित्रांनो, अशा प्रकारे आमचं वाजून झालेलं आहे आणि आम्ही पॅकअप केलेलं आहे. तर आता सामान भरतोय आणि घरी जायला निघू. तर आता इथेच माझ्या व्लॉगचा मी एंड करतोय. आपला व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर चला आता भेटू डायरेक्ट पुढल्या व्लॉगमध्ये. आता उद्या पण कॉल आहे, त्याचा व्लॉग करेन मी. तर चला भेटू आता त्याच व्लॉगमध्ये. तर तुमचा निरोप घेतो, भेटू उद्या.